नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 18 जुलै 2025. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 25 क्विंटलची, कमीत कमी 2100, सरसंद्र 2400, जास्तीत जास्त दर 2870 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 49 क्विंटलची, कमीत कमी 5666, सरसंद्र 5929, जास्तीत जास्त 6068 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 94 क्विंटल, कमीत कमी 6050, सरसंद्र 6225, जास्तीत जास्त 6425 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 104 क्विंटल, कमीत कमी 6151, सरसंद्र 6368, जास्तीत जास्त 6586 रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 7 क्विंटल, कमीत कमी 8700, सरसंद्र 8800, जास्तीत जास्त दर 8900 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 392 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4288, जास्तीत जास्त 4359 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 35 क्विंटल जाते 2189 या ठिकाणी कमीत कमी 2190, सरसंद्र 2246, जास्तीत जास्त 2320 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.